निरंकार dhannirankarji.
dhannirankarji. कसे आहात?
मस्त आहे.
नमस्ते. नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, आलेलो आहे अश्विनीताई डेरे हे आमच्या संत निरंकारी परिवारातील एक सदस्य पण बहीणजी पण आहेत आणि अ, एक बोरी परिसरातील डेरेमाळा या मळ्यामध्ये ते राहतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं आवाज आहे. अ, परमेश्वरानं दिलेलं ते एक देणगी म्हणावे लागेल. तर आपण त्यांच्याकडून आज सुंदर अशी काही गीतं, अभंग, जुनी गाणी त्यांच्या जे आवडीचे आहेत किंवा तुमच्या जे आवडीचे आहेत ते आपण ऐकणार आहोत. तर आपण त्यांना अ, प्रथमतः त्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार, तुमचे नाव?
नमस्कार. माझं नाव सौभाग्यवती अश्विनी भारत डेरे.
अ, तुम्ही काय करता?
काय नाही, शेती व्यवसाय, गृहिणी.
अ, पण सत्संगमध्ये पण तुम्ही खूप चांगल्या पद्धतीची गीतं गाता, तर ही तुम्हाला आवड कधीपासून लागली?
हो. आवड मला ही लहानपणापासूनच आहे. शाळेत पण प्रत्येक स्पर्धेत गीतांच्या म्हणा, सांस्कृतिक सर्व कार्यक्रमामध्ये मी भाग घ्यायची. आणि नंतर शाळा घरी राहिलो तर मला पहिल्यापासून रेडिओ टेप म्हणजे ऐकाय ऐकून गाणे ऐकायची सवय लागलेली आहे. मला त्यात आनंद भेटतो आणि मला लहानपणापासून ह्याची आवड आहे. त्यामुळे आणि तसंच या सद्गुरूच्या चरणावर आल्यापासून त्या संत निरंकारी मंडळाने जे काही आम्हाला उपलब्ध करून दिलं, आज कुठं नावारूपाला नव्हतो आम्ही, पण त्यांनी जे आम्हाला कुठंतरी एका चांगल्या मार्गावर आणून दिलंय. आणि खरंच संद स- सुदीक्षा माताजींच्या कृपा आशीर्वादाने आज मी जे काही आहे ते तुमच्या समोर त्यांच्या आशीर्वादानेच आहे आणि त्यांची कृपा म्हणूनच सर्व काही होत आहे.
तुम्ही शेतीबरोबर अजून काय व्यवसाय करता?
काही नाही, तसं आमचे गुरं वगैरे आहेत तेच करायचे, दुधाचा व्यवसाय.
म्हणजे दुधा दुधाचा व्यवसाय. हे सगळं करून निरंकारी मंडळामध्ये पण सक्रिय आहात, सेवादल म्हणून ते पण काम करत आहेत. अ, जसं म्हटलं जातं मानव सेवा हीच ईश्वर सेवा, ते पण त्यांचं काम अतिशय उत्तम आहे. तर अ, खूप वेळा आम्ही पण सत्संगमध्ये त्यांची गीतं ऐकलेली आहेत. तर आपण आज अ, हा व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी मी अ, विनंती केली आणि त्यांनी पण त्यांचा वेळ या ठिकाणी बहुमूल्य वेळ दिला. तर परमेश्वरानं जे देणगी दिलेली त्यांच्या आवाजासाठी आवाजाची, तर आपण मध्ये आपण बघू शकाल आणि आपल्याला हा व्हिडिओ नक्की आव-, आवडेल.
व्हिडिओ
तुम्ही पण हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, हीच आपली विनंती. जे आवडेल आपण अशा पद्धतीची गाणी आपण ऐकणार आहोत.
आपण त्यांच्या
सत्संगमध्ये आपण जे गीत गात आहात किंवा अभंग गात आहे, तर त्या अ, पैकी कोणतं पण एक आपल्याला सुंदर असं गीत तुम्ही ग- या ठिकाणी गाऊन दाखवा.
या सद्गुरू माताजींच्या कृपाआशीर्वादाने जे काही आहे त्या त्यामुळे आज त्यांच्याच आशीर्वादाने पहिलं त्यांच्या त्यांना एक नमन वंदन म्हणून ते तिथूनच सुरुवात करते. प्रेमाने बोला धन्य निरंकार. सत्याचा वाली खरा तारी तू हास केला, सत्याचा वाली खरा तारी तू हास केला. आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला, आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. सत्याचा वाली खरा तारी तू हास केला, आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. संत जनांच्या भक्त जनांच्या हा केला तू धावशी, हा केला तू धावशी. घेऊनी चरणी आम्हा लेकराला हृदय तू दर्शे, हृदय तू दर्शे. अगाध कृपा ही तुझी अगाध लीला, आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. सत्संगाची महती तू दाता पटवूनी सांगशी, पटवूनी सांगशी. सेवेची महती सांगून आम्हाला जोडिले सत्याशी जोडिले सत्याशी, तुही निरंकार नाम दिले तारण्याला. आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. सत्कर्माचे सन्मार्गाचे धडे तू शिकविले, धडे तू शिकविले. अंधकाराचे अज्ञानाचे पडदे तू हटविले, पडदे तू हटविले. आधार तू बनलास दाता या जीवनातला. आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. सत्याचा वाली खरा तारी तो हास केला. आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. आनंदी आनंद दिला सद्गुरु तू जगताला. प्रेमाने बोला धन निरंकारजी.
धन निरंकारी. अतिशय सुंदर असा आवाज. खरोखर ते गीत ऐकताना असं वाटत होतं की कधी थांबूच नये. तर मित्रांनो, आज अजून आपण तुम्हाला जी गाणी आवडत आहेत त्या गाण्यांपैकी आईवरती एखादं सुंदर असं गीत आपण आमच्या प्रेक्षकांसाठी गायलं तर खूप बरं होईल.
जे आता बघा काही दिवसापूर्वी खूप तुझ्या मूर्तीवाणी जगात मूर्ती नाही. तर चला मित्रांनो, ते एक गीत आपण आज या ठिकाणी अश्विनीताई डेरे यांच्या आवाजातून आपण ऐकणार आहोत. तुम्हाला नक्की आवडेल हे पण गीत. गीत आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, एवढीच विनंती.
नमस्कार. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत, बालपणी मी खेळत खेळत होतो जवा ताना, अमृताहुनी गोड पाजलास तुफाना. बालपणी मी खेळत खेळत होतो जवा ताना, अमृताहुनी गोड पाजलास तुफाना. आई तुझ्या उपकाराची, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना आई, शाळेतून घरी येताना उशीर मजला होई, गलोगली शोधित फिरे आणि हाका मारी. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गलोगली शोधित फिरे आणि हाका मारी. तुझ्या या प्रेमाची आई, तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. नमस्कार.
खूप सुंदर अशा पद्धतीने आपण आईवरून हे गीत गायलं. खरोखर आईची आठवण आल्याशिवाय राहणार नाही प्रत्येकाला. तर हे गीत सुद्धा खूप गाजलेलं आहे आणि तितक्याच चांगल्या पद्धतीने आपण सुद्धा हे गीत गायलं. आपल्या मनापासून आभार. नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, अश्विनीताई डेरे यांच्याकडून अतिशय सुंदर अशी गाणी ऐकलीत. तर मित्रांनो, ग्रामीण भागात जे काही अ, कलाकार आहेत तर ते कुठेतरी लपलेले असतात, त्यांना संधी भेटत नाही. तर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना आज ह्या ठिकाणी संधी भेटलेली आहे. संत निरंकारी मंडळामध्ये सुद्धा ते खूप सुंदर पद्धतीने गीत गात आहेत. तर आपल्याला ह्यांचे अश्विनीताईंनी जे काही गीतं गायले ती नक्की आवडतील मला अशी आशा आहे. आणि आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा आपण पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा अश्विनीताईंकडे येऊन सुंदर अशी गीतं आपण ऐकणार आहात. तोपर्यंत आपल्या सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
धन्य निरंकार.
धन्य धन्य निरंकार.